अजितदादाचा सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा मी काढणार आणि त्यांना तुरुंगात टाकणार आणि गाडीभर पुरावे देणार, हे फडणवीस साहेब म्हणाले होते. फेक नरेटिव्हचं बाळकडू राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत देवेंद्रजींना मिळालेलं आहे. अशोक चव्हाण साहेबाला तुम्ही काय म्हणाले होते? शहीदांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं. त्या छगन भुजबळ साहेबांची जागा तुरुंगातच आहे असं तुम्ही सांगितलं होतं, ते आज तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. सोनियाजी गांधी वयोवृद्ध स्त्रीवर तुम्ही ईडीच्या ऑफिसमध्ये दहा दहा तास बसायची वेळ आणली.
मुख्यमंत्र्यांनीच हा शब्द वापरला. लोकसभेनंतर एकदा फेक नरेटिव्ह शब्द वापरलेला आणि काल परवा परत एकदा की विरोधी पक्ष कशा पद्धतीने एक नरेटिव्ह सेट करतोय. हे नवनवीन शब्द, प्रोपगंडा असेल, नरेटिव्ह असेल, त्यांच्या सारख्या बोलण्यातून येतोय. तर याच्यावर काय की काँग्रेस खरंच एक नरेटिव्ह सेट करते?
भारतीय जनता पक्षाचे पाच खासदार जर जाहीर सभेमध्ये म्हणाले असतील की आम्हाला चारशे जागा पाहिजेत कारण संविधान बदलायचं, तर हे तुम्हीच नरेटिव्ह सेट करताय ना. तुम्ही तसं म्हणल्यानंतर आम्ही संविधान वाचवण्यासाठी बोलणार, त्याला तुम्ही नरेटिव्ह म्हणा, फेक नरेटिव्ह म्हणा की काय म्हणा. तुम्ही सांगताय ना आदिवासीला आम्ही वनवासीच म्हणणार, तर आदिवासींना आम्ही जंगलावर तुमचा अधिकार आहे हे नरेटिव्ह आम्ही सेट करणार. तुम्ही सांगणार ना महिलांना सार्वजनिक आयुष्यात सहभाग घेऊ नका म्हणून, आम्ही महिलांच्या बाजूने लढणार नाही. संघामध्ये महिला संचलनामध्ये सहभागी होत वेगळं त्यांचं पथक काढलं जातं, कशासाठी? दलितांना, आदिवासींना, अल्पसंख्याकांना वगळण्याचं राजकारण आम्ही नाही करत, तुम्ही करता. मग तुम्ही जे करता किंवा तुमचं जे खरं रूप आहे ते लोकांसमोर मांडणं आमचं विरोधी पक्ष म्हणून काम आहे. आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा तो भाग आहे, ते संविधानानं आम्हाला दिले. त्यामुळे कितीही तुम्ही त्याला फेक नरेटिव्ह म्हणले तरी मनूचा पुतळा राजस्थानमध्ये भाजपाचीच लोक उभा करतात ना. महात्मा गांधींना शिव्या घातलेल्या बाईला भोपाळमध्ये तिकीट भाजपाचीच लोक देतात ना. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान ज्या लोकांना मान्य आहे ती लोक सुप्रीम कोर्टाच्या जजवर जोडा नाही फेकत. तुम्ही केला त्याचा निषेध? नाही केला. त्याच्यावर गुन्हा दाखल केला? नाही केला. ज्या माणसानं, वकिलानं सुप्रीम कोर्टामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशावर जोडा फेकून मारला त्याच्यावर का गुन्हा दाखल केला नाही गृहमंत्र्यांनी, अमित शहा साहेबांनी? का त्याला सोडलं? तिथं जर एखादा मुस्लिम असता, तिथं जर एखादा कम्युनिस्ट चळवळीतला असता, तिथं एखादा ख्रिश्चन असता, तिथं एखादा काँग्रेसचा कार्यकर्ता असता, भारतीय जनता पक्षाने किती रान उठवलं असतं? म्हणजे तुमच्या विचारांना फॉर असलेल्या लोकांना तुम्ही हिंसा करायची मोकळीक देताय आणि हे आम्ही जनतेसमोर मांडतोय. राहुलजी गांधी सारख्या माणसावर तुम्ही किती खालच्या लेवलची टीका केली. सोनियाजी गांधी वयोवृद्ध स्त्रीवर तुम्ही ईडीच्या ऑफिसमध्ये दहा दहा तास बसायची वेळ आणली. तुमची भ्रष्टाचार विरोधातलं जो नेरेटिव्ह तुम्ही तयार केलं होतं, अशोक चव्हाण साहेबाला तुम्ही काय म्हणाले होते? शहीदांच्या टाळूवरचं लोणी खाल्लं, आदर्श घोटाळा केला. हे फेक नरेटिव्ह नव्हतं? जर ते खरं असतं तर तुम्ही त्यांना घेतलं असतं. अजितदादांचा सत्तर हजार कोटी रुपयाचा भ्रष्टाचार, चक्की पिसिंग चक्की पिसिंग म्हणले होते फडणवीस साहेब, आता काय पिसतायत? महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या तुम्ही अशा माणसाच्या हातात दिल्या ज्या माणसावर सत्तर हजार कोटी रुपयाच्या घोटाळ्याचे तुम्ही आरोप केले.
सलीम कुत्ता जो देशद्रोही आहे, मुंबई बॉम्बस्फोटातला आरोपी आहे, त्याच्यासोबत संबंध आहेत असं सुधाकर बडगुजरच्या विरोधात तुम्ही बोलले होते नाशिकमधल्या. त्या सुधाकर बडगुजरचा भारतीय जनता पक्षाच्या मुंबईच्या ऑफिसमध्ये वाजत गाजत प्रवेश तुम्ही घेतला. ज्या छगन भुजबळ साहेबांची जागा तुरुंगातच आहे असं तुम्ही सांगितलं होतं, ते आज तुमच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. विजयकुमार गावित असो, नवाब मलिक असो, पद्मसिंह पाटलाचा मुलगा राणा जगजित सिंग पाटील असो, किती भ्रष्टाचाराचे आरोप तुम्ही केले आणि त्यांना स्वतःच्या पक्षात घेतलं. हे कसलं नेरेटिव्ह होतं देवेंद्रजी? हे फेक नॅरेटिव्ह नव्हतं.
पण ही लोक काँग्रेसमध्ये असताना भ्रष्टाचारी किंवा राष्ट्रवादी राष्ट्रवादीमध्ये असताना भ्रष्टाचारी, पण कदाचित ते भाजपमध्ये गेल्यावर भ्रष्टाचार करत नाही असा त्यांचा तर्क आहे. याच्याविषयी तुमचं काय म्हणणं आहे?
आमचं साधं म्हणणं आहे, आम्ही अशोक चव्हाण साहेबाला कधी भ्रष्टाचारी म्हणालो नाही, कधीच म्हणालो नाही.
हा.
आम्ही छगन भुजबळ साहेबांना भ्रष्टाचारी म्हणालो नाही. आम्ही जाणीव करून देतोय की देवेंद्र फडणवीस साहेब असं म्हणाले होते की अशोक चव्हाण साहेब शहीदांच्या टाळूवरचं लोणी खातात. आम्ही ह्याची जाणीव करून देतोय की छगन भुजबळ साहेबांची जागा जेलमध्ये असे फडणवीस साहेब म्हणाले होते. आम्ही याची जाणीव करून देतो की अजितदादाचा सत्तर हजार कोटी रुपयाचा घोटाळा मी काढणार आणि त्यांना तुरुंगात टाकणार आणि गाडीभर पुरावे देणार, हे फडणवीस साहेब म्हणाले होते. आमचा कुठलाही नेता अजितदादांना सत्तर हजार कोटी रुपयाचा तुम्ही भ्रष्टाचार केलाय म्हणालो नाही. त्यामुळे देवेंद्र फडणवीस जे म्हणाले त्याच्याशी ते प्रामाणिक राहिले नाहीत. फेक नरेटिव्हचं बाळकडू राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेत देवेंद्रजींना मिळालेलं आहे. म्हणून भ्रष्टाचाराचं फेक नॅरेटिव्ह त्यांनी तयार केलं, शेतकऱ्यांना न्याय देण्याचं फेक नॅरेटिव्ह त्यांनी तयार केलं, छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारी मंडळी देवेंद्रजींनी पाठीशी घातली. भगतसिंग कोश्यारी कुण्या पक्षाचा होता? श्रीपाद छिंदम कुण्या पक्षाचा होता? प्रशांत कोरटकराचे फोटो कुणासोबत आहेत? त्यामुळे शिवाजी महाराजांचा पुतळा तुम्हाला उभा करता आला नाही, तो पाडला तुम्ही. फेक नॅरेटिव्ह तुम्ही तयार करताय, शिवाजी महाराजांवर आम्ही प्रेम करताय, खोटं आहे. तुम्ही शिवाजी महाराजांचा द्वेष करताय. तुम्ही भ्रष्टाचारी नेत्यांचा द्वेष कधीच करत नाही, तुम्ही त्यांना स्वतःच्या पक्षात घेताय. तुम्ही शेतकऱ्यांच्या बाजूने उभं राहत नाही, तुम्ही त्यांना मदत सुद्धा साधी देत नाही. कर्जमाफी देतो म्हणाले होते. माझ्या तुळजापूर विधानसभेमध्ये अमित शहा साहेबांचं भाषण आहे, देवेंद्र फडणवीस साहेब आहेत, राणा जगजित सिंग पाटील तिथं उभे आहेत आणि आपलं सरकार आले की आम्ही कर्जमाफी देऊ म्हणाले. अजितदादांच्या जाहीरनाम्यामध्ये दाखवतो, प्रेस कॉन्फरन्स आहे त्यांची बारामतीत झालेली, कर्जमाफी देऊ म्हणाले. एकनाथ शिंदे साहेबांचा जाहीरनामा छापीलाय, कर्जमाफी देऊ म्हणाले. अरे किती फेक नेरेटिव्ह तयार करताय तुम्ही? देतो म्हणाले आणि दिलं नाही, हे फेक नेरेटिव्ह नाही. त्यामुळे देवेंद्रजी असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, हे फेक नेरेटिव्ह तयार करणाऱ्या विद्यापीठाचे कुलगुरू आहेत. आणि त्यांनी काय सांगावं काँग्रेसला तुम्ही फेक नेरेटिव्ह तयार करता म्हणून?